मित्रांनो, घेऊन आलो आहे आगळा वेगळा ब्लॉग. सर्वात पुढे आहे जादू आदू. त्यानंतर आपल्याला 2-3 लोक नवीन जॉईन झाले आहेत, त्यांचा परिचय नंतर होईलच, कारण ब्लॉगच एवढा खतरनाक आणि कॉमेडी आहे की
मैत्रीण. का नाही पकड?
एक दुसऱ्या दिवशी.
तुम्ही बघाच पुढे.
ओळखलंय. जा जा, होय आद्या, होय ना, होय ना पुढं.
तर मग मित्रांनो, आम्ही जात आहे अशा एखाद्या आगळ्या वेगळ्या ठिकाणी.
ह्या मॅडम. हा, चला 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 चला. दाखव दाखव. चला.
बऱ्याच ठिकाणी काहीच दिसत नाही, त्यामुळे टॉर्च लावाच लागतो. आणि जादू तर सर करतोय गड एक नंबरवरती.
जागा पुढं जावं लागेल, जागाच नाही इथे.
एखादी पोरगी किडनॅप व्हायची नाही.
आमची काही जनता मागेच अडकली. चला लवकर लवकर.
चला लवकर लवकर. स्वाती आली की नाही? आदू जादू. बार बार वीडियो बना रहे भैया, वो ब्लॉग डालेंगे ना.
अशा प्रकारे आमची सगळी गँग आणि आम्हाला जे काही बनवायचं आहे त्यासाठी सगळे सज्ज झालेले आहेत. आणि आम्ही जात आहोत आमच्या मार्गाने, मार्गस्थ होत आहोत.
हे गवत कोणी पेटवून दिलं? अज्ञात इस्मांनी पेटवलं गवत.
अशा प्रकारे आम्ही सुखरूप पोचलो सगळे लोक आणि मग आपण आपला बेत आखू. सर्व लोक आनंदी आनंद. इथून सर्व काही अतिशय उत्कृष्ट दिसतंय, लाईटच लाईट.
I'm a blogger.
आणि असं वाटतं की बघतच राहावं, बघतच राहावं, बघतच राहावं वातावरण.
एकच दिसला का दगड?
पण ज्या गोष्टीसाठी आलो आहे ती गोष्ट आता साध्य करण्यासाठी आम्ही जादू बिदू सगळे निघतोय.
टेकडीवर पोहोचलेला आहे. आमचे संभाषण करतील दोन शब्दात. हा हा.
उरक लवकर.
उरक लवकर. फुगेलेलं. चलो चलो चला, दगड शोधा.
एक सापडला.
चूल मांडण्यासाठी दगड शोधण्याचा अट्टहास जो सर्वतोपरी चालू आहे.
इथंच तो मग
असलं एक असतं ना आणि एक मग भारी झालं असतं.
असं बिचल स्वाती, असं करून.
नाही, लय ही होतंय, जाळ ही होतंय. कर उभं.
उभं कर, उभं कर.
असं बी चालेल की, असं बी चालेल की असं.
आणि काय हे? हा हा हा, हे बघ, असं इकडून इकडून असं नाही आणि असं ती नको ना लावू. हा ना, अशी चूल असते.
जर बसलं
जो तो ज्याच्या ज्या परीने प्रयत्न करण्याच्या तयारीत, मदत करण्याच्या तयारीत चूल मांडायची आहे.
करता येते इथं.
असं नाही का?
कसं चपट लई खाली होतंय.
दोनच. आणि मग इकडून पण जाणार, तिकडून पण
राहू दे की, बघू की बसतंय का नाही.
राहू दे, से फुटलं ते जाळायचं, राहू दे.
आणि मी पहिल्यांदा छोटे छोटे
छोटे छोटे लावा.
जाळ.
कागद घे नाही, कागद काढ ना. हे असं केळीची पानं.
पहिलं छोटी सासू घ्या, मग मोठी घ्या. खोसला का पदर?
हो, खोसला.
एक कागद घे ना थोडं.
तुम्हाला सवय वाटते आग लावायची.
आग लावायची.
आग लावी.
अरे, कॅरी बॅग आधी दिसायली का बघ ना.
आग
नाही भेटत ते.
पेटलं, पेटलं.
अशा प्रकारे मस्तपैकी आपली चूल पेटली. टाणटाणन.
स्वाती, वच वच नको.
आज हे सगळं कट करून टाका व्हिडिओ.
बर.
ए बाळा, ही त्याचे टोक.
झालं झालं झालं, पेटलं पेटलं.
आमच्या सर्वांवर राखण ठेवला जसा काही जादू असा
कसा बघते आद्या.
अरे, आपण भाजी
जातील ना.
तर मग असा आहे बेत. बेत म्हणजे वांग्याचा भरताचा बेत आहे मित्रांनो.
आपल्याला वांगी भाजायला होतंय.
कसे तुकडे करू?
त्या मोठ्या लाकडाचे.
बरं बरं, आहे भरपूर अजून पेपर. बसा आदू.
त्या आदेशकडे दे ना फोन पकडायला.
पकडा आपण.
घे ना, तिथं तेल टाकशील ना थोडस मळताना.
हा, पहिल्यांदा हे करू दे.
प्रत्येकानं आपापलं काम वाटून घेतलंय. कोणी कणिक मळतंय तर कोणी वांगी भाजतंय आणि आपण कॅमेरामॅन टन टन टनान टन.
काय?
तू लगेच पाणी ओतायला लागला असं नाही.
आशीर्वाद आटा.
इतना फुलता है कि ये डायरेक्टली हमको भी पैराशूट की तरह उड़ा ले जाएगा. बस क्या.
हा, म्हणजे हे
थोडं थोडं
मीठ जास्त नका टाकू.
तोडणं.
लाकडाने मारे ना तुला.
असं तोंड वाजतेच चांगलं आहे.
तयारी पाहिली, पहा ना.
या गपचूप, ठेवा फोन.
मग.
या इकडं पाठीमागे आणि वरती या.
पाहिला का दम?
ए अजय, ह्यांना रस्ता सांग धर. ऐका त्याचं.
हॅलो. हॅलो मास्तर, हे टाकी आहे की नाही टाकी? बस टाकीच्या तिथून वरती असा रस्ता आहे एकदम सरळ सरळ. हां, आणि तिथून डायरेक्ट इथे टॉर्च जर दाखवली आम्ही तर टॉर्च दिसते तुम्हाला डायरेक्ट.
आमचे एक कॅन्डिडेट याचे बाकी होते, त्यांना रस्ता सांगावा लागला.
टॉर्च दिसते म्हटलं जर वरून दाखवली कधी आम्ही तर.
तोपर्यंत इकडली मंडळी तर जोरात त्यांचं काम करतंय, कणिक पटापट मळतंय.
हां, तिथून डायरेक्ट सरळ सरळ वरती यायचं. तिथं तर या तुम्ही.
इथं तू मिरच्या घे पहिले, इथं मिरच्या घे, अजून एक पाण्याने धुवावं लागतं.
तुम्ही नाटकच करू नका, तुम्ही या इतकं चुपचाप. हां हां, या तिथं.
बनवायची का एक दिवस पुरणपोळी? पुरण उकळून आणायचं रूम वरनं.
तर मग इकडली मंडळी शिकतायत वांगे भरतासाठी एक नंबर. तब्बल 4 किलो वांगे आणून 8 लोकांचा हा बेत आहे आणि भरीत बनवत आहे.
अरे ते फिरवायची गरज नाही त्याला, शेकू द्या पहिल्यांदा. टाक. ए, ती पण टाकायची
भरतासोबत चपात्या मस्त गरम गरम.
पुन्हा थोड्या वेळाने.
तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
मिरच्या दोन पाण्यात दोन वांगे आहेत ना, अजून हे धुवायचे राहिले रे बाबा. सगळं घरी. हो, मी करत होती सगळंच माझ्याकडेच होतं संसार.
जास्त भांडत होतो तिथे.
नमे घेतलीस का तू?
सगळेच कामं केलेत, सगळेच कामं करले.
जाऊ द्या.
हे असं काय करायला ना, मला जवळ काय असलं का तेच सांगून.
तू रील मध्ये येणार आहे, तू व्हिडिओत येणार आहे.
हो,
ते माझं काही आणि टाकावं मग सांगते याला.
स्वाती रील स्टार होणार आहे.
फेमस होशील. आणखी टोमॅटो.
योग्या घातलं मला. बघ ना, हे करून टाकतोय.
ए, जास्त पातळ बी नाही पाहिजे, कसली माती टाकायला.
नाही रे, नाही रे बाबा.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, छान पद्धतीने वांगे झालेत आपले, काही राहिलेत, काही मंडळी त्यांना फोडणीच्या प्रक्रियेसाठी एक छानपैकी चूल तयार करण्याच्या कामासाठी लागली आहे
मग भूक लागली आता काय.
बरोबर आहे ते, मग मुरतंय ना तेव्हा होतंय बरोबर.
आणि काही लोक चपात्यांचा उंडा मस्तपैकी बनवत आहे.
मुलगी शिकली, प्रगती झाली.
मॅडम लाजल्या.
ओके.
जास्त पण तर गेलं नाही पाहिजे पातळ.
कोणी गिला म्हणते, कोणी म्हणते भाजलं, कोणी म्हणते जळलं, कोणी म्हणते पोळलं.
कोणते कुठली भाषा आहे इथं? विदर्भ, लातूर, अजून पुणेकर, ती कुठली आहे?
आदेश नगर, नगरकर आदेश.
सगळेच आहे इथं.
काय छान वातावरण आणि काय तो छान परिसर, अगदी बघतच राहावं असं सौंदर्य. त्याचबरोबर थंडी आणि त्या थंडीत गुलाबी थंडीत भाजतोय वांगे आणि करतोय बेत वांग्याच्या भरिताचा. हेही काय आगळं वेगळं असं वैशिष्ट्य. सगळे कॅन्डिडेट, सगळे मेंबर, सगळे आपले कार्यकर्ते कामं करीत आहेत आणि अवघ्या 15 ते 20 मिनिटामध्ये आपण मस्तपैकी करूया जेवण.
ए ओय, तू फोन उचल ना, तिथं माझ्या बॅग मध्ये टाक माझा.
हा. कसं कसं एकदा हा.
नको, व्हिडिओ मध्ये लय बकवास येतोय.
चांगलं आहे का? लक्ष.
काय
याम्मा याम्मा.
टाकू का ते? टाकू तेल?
त्याला सांग पहिले तू, नाही तर नाट.
टाकतो, हा.
असं असं कर ना.
तर मग द्या दुसऱ्याला तेल टाकायला.
त्यांना सांग.
आणि चपात्या कधी बनवायच्या?
बस आता झालंच हे झालं.
इकडे एका बाजूला आपण चूल बनवू आणि चपाती बनवू.
अरे ह्याच्या
बाहेर गवत लागेल त्याला. काढले ते काही काही राहिले असतील ते.
छान पद्धतीने वांगी झाली भाजून, त्यानंतर त्याचे पत्र काढायचे आहे आणि आपल्याला इकडे.